राम राम मंडळी, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत मी आज आलेलो आहे द्राक्ष या पिकाच्या प्लॉटमध्ये आणि आज आपण जी माहिती घेणार आहोत तर ती म्हणजे द्राक्ष पिकाचं एकंदरीत संपूर्ण पोषण म्हणजेच शेतकरी मित्रांनो अन्नद्रव्य म्हणजेच खत व्यवस्थापन आपल्याला कशा पद्धतीनं करणं गरजेचं आहे. अतिशय थोडक्यात परंतु महत्त्वाची माहिती मी तुमचा मित्र विशाल तुम्हाला इथं देण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्यातल्या भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी मला एक प्रश्न विचारला होता की सर, नेमकं आपल्याला द्राक्ष पिकाचं जे काही पोषण व्यवस्थापन आहे तर ते आपल्याला कशा पद्धतीनं करणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, द्राक्ष पिकाच्या चांगल्या प्रकारे वेलीची जर वाढ झाली तरच आपल्या द्राक्ष पिकाचं जे काही उत्पादन तिथं जास्तीत जास्त वाढलेलं पाहायला मिळतं आणि एकंदरीत द्राक्ष पिकाच्या उत्पादन वाढीसाठी आपल्याला योग्य पोषण तिथं करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये जी काही सुरुवात आहे तर ती सेंद्रिय खतापासून म्हणजेच शेतकरी मित्रांनो शेण खतापासून आपल्याला तिथं करणं गरजेचं आहे. बऱ्यापैकी आपली हिवाळी छाटणी आणि त्याच्यासोबतच उन्हाळी छाटणीच्या दरम्यान आपल्याला दोन्ही टायमाला प्रति एकरासाठी जे काही प्रॉपर चांगल्या प्रकारे कुजलेलं जे 10 टन शेणखत आहे तर 10 टन शेणखताचा आपल्याला या टायमाला तिथं वापर करून घेणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, जमिनीमधील खतांसाठी जे काही शिफारस केलेल्या खताचा डोस आहे तर तो म्हणजे 110 1 75 आणि 110 म्हणजे शेतकरी मित्रांनो 110 किलो नायट्रोजन, 75 किलो फॉस्फरस आणि त्याच्यासोबतच 110 किलो आपल्याला पोटॅशियमची मात्रा आपल्याला वेगवेगळ्या टप्प्यावर आपल्या द्राक्ष पिकाच्या बागेसाठी तिथं देणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला बऱ्यापैकी कळी फुटण्याच्या अवस्थेमध्ये 15 किलो युरियाचा वापर करायचा आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो आपल्याला शाकीय अवस्थेमध्ये 35 किलो युरिया द्यायचा आहे. तर मित्रांनो, फुलोरा टप्प्यावर आपल्याला जे काही फुलं आणि त्याच्यासोबतच रॅचिसची विकासासाठी आपल्याला 35 किलो युरिया आणि त्याच्यासोबतच 95 किलो सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर करायचा आहे. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, याच्यानंतर जी काही बेरीची चांगल्या प्रकारे सेटिंग होण्यासाठी आपल्याला जे काही 94 किलो सिंगल सुपर फॉस्फेटचा तिथं वापर करणं अत्यंत गरजेचं आहे. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, बेरीचा रंग आणि विकासाच्या टप्प्यावर आपल्याला सल्फेट ऑफ पोटॅश 125 किलो आणि त्याच्यासोबतच 60 किलो युरिया वापरायचा आहे. हा जो काही खत व्यवस्थापनाचा विषय असणार आहे तर तो आपल्याला आपल्या द्राक्ष बागेमध्ये 2 एक समान भागामध्ये विभागून तिथं देणं गरजेचं आहे. मित्रांनो, यांना आपल्या जे काही द्राक्षाची जी बेरी आहे तर तिचा चांगल्या प्रकारे कलर वगैरे तिथं डेव्हलप झालेला आपल्याला पाहायला मिळेल. सेटिंगसुद्धा आपल्याला त्या टप्प्यामध्ये चांगली झालेली पाहायला मिळणार आहे. उन्हाळी छाटणीनंतर पहिल्या महिन्यात प्रति एकरासाठी आपल्याला 97 किलो युरिया आणि 144 किलो सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर करायचा आहे. दुसऱ्या महिन्यात आपल्याला पुन्हा एकदा 144 किलो सिंगल सुपर फॉस्फेट आणि तिसऱ्या आणि चौथ्या महिन्यामध्ये आपल्याला प्रति एकरासाठी फक्त 88 किलो सल्फेट ऑफ पोटॅशचा वापर करायचा आहे. या सर्व खतांचा प्रमाण प्रति एकरासाठी आहे. तसेच खतांचा जो स्रोत असतो तर तो वेगवेगळा असतो मित्रांनो, त्याच्यामुळे मोजून मापून आपल्याला जी काही खतं आहे तर त्या खतांचा तिथं वापर करणं अत्यंत गरजेचं.
त्याच्यानंतर शेतकरी
मित्रांनो, आपण खत वापरण्याच्या पद्धतीकडे जाऊया.
बऱ्यापैकी शेतकरी मित्रांनो, इथं तुम्ही पाहू शकता आपल्याला जी खतं टाकायची आहेत तर ती ही जी काही आपली खोड आहे द्राक्षाचं, तर त्याच्यापासून आपल्याला 50 ते 60 सेंटीमीटर अंतरावर अशा प्रकारे जो काही राऊंड आहे तर तो करून आपल्याला जे दाणेदार स्वरूपातले किंवा रासायनिक खतं आहे तर त्यांचा वापर करणं गरजेचं आहे. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, जे ड्रीपद्वारे सुद्धा आपण काही खतं सोडू शकतो तर त्याला आपण फर्टिगेशन असे म्हणतो. शेतकरी मित्रांनो, जे ड्रीपद्वारे आपण किंवा फर्टिगेशनद्वारे जे आपल्याला खतं सोडायचे आहेत तर त्याचा डोस आपल्याला पुढील प्रमाणे आहे. 110 किलो नत्र, त्याच्यासोबतच 140 किलो फॉस्फरस आणि 110 किलो आपल्याला पोटॅशियमची मात्रा देणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, समतोल प्रमाणात आपल्याला हे जे काही विद्राव्य खतं असतात तर ते थेट मुळापर्यंत पोहोचल्यामुळं आपल्या जे काही पिकाची वाढ आहे तर ती आपल्याला चांगल्या प्रकारे झालेली तिथं पाहायला मिळणार असते. प्रत्येक फर्टिगेशनसाठी प्रति एकरचा जो काही डोस आहे मित्रांनो तर तो पुढील प्रमाणे मी सांगितलेला आहे. कळ्या फुटण्याच्या टप्प्यावर आपल्याला छाटणीनंतर 8 ते 15 दिवसांनी 6 किलो युरिया वापरून 2 फर्टिगेशन द्यायचे आहे. शाकीय टप्प्यावर आपल्याला 6 किलो युरिया वापरून 7 फर्टिगेशन द्यायचे आहे. फुलोरा टप्प्यावर मित्रांनो आपल्याला 2.5 किलो युरिया आणि त्याच्यासोबतच 6.6 किलो मोनोअमोनियम फॉस्फेटचा वापर करायचा आहे. त्याचे आपल्याला 5 फर्टिगेशन देणं गरजेचं आहे. बेरी सेटिंगच्या टप्प्यावर आपल्याला पहिल्या 6 फर्टिगेशनसाठी 6.6 किलो मोनोअमोनियम फॉस्फेट आणि पुढील 6 फर्टिगेशनसाठी 7.5 किलो पोटॅशियम नायट्रेटचा वापर करायचा आहे आणि शेतकरी मित्रांनो 5.5 किलो आपल्याला युरियाचा वापर करायचा आहे. बेरीचा रंग विकासाच्या टप्प्यावर आपल्याला पहिल्या 4 फर्टिगेशनसाठी 7.5 किलो पोटॅशियम नायट्रेटचा वापर करायचा आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो 5.5 किलो युरिया आणि पुढील 8 फर्टिगेशनसाठी आपल्याला 9 किलो सल्फेट ऑफ पोटॅशचा देखील तिथं वापर करणं अत्यंत गरजेचं आहे. परिपक्वता आणि कापणीच्या टप्प्यावर आपल्याला 1.8 किलो युरिया आणि त्याच्यासोबतच 3.6 किलो आपल्याला मोनोअमोनियम फॉस्फेटचा वापर करायचा आहे आणि त्याच्यासोबतच 2.2 किलो आपल्याला सल्फेट ऑफ पोटॅश वापरून याचे 8 फर्टिगेशन देणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, तानाच्या काळामध्ये आपल्याला पहिल्या महिन्यामध्ये 2.2 किलो युरिया वापरून 10 फर्टिगेशन देणं गरजेचं आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो दुसऱ्या महिन्यामध्ये आपल्याला 16.5 किलो आपल्याला मोनो अमोनियम फॉस्फेटचा वापर करायचा आहे आणि याचे आपल्याला 10 फर्टिगेशन देणं तिथं गरजेचं आहे. तिसऱ्या आणि चौथ्या महिन्यामध्ये आपल्याला 3 किलो सल्फेट ऑफ पोटॅश वापरून 20 फर्टिगेशन द्राक्ष बागेसाठी द्यायचे आहेत. शेतकरी मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. व्हिडिओ आवडला असला तर आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या मनामध्ये कुठलाही प्रश्न पडला असेल तर खाली कमेंटमध्ये विचारायला मात्र विसरू नका. तोपर्यंत रामराम.